नमस्कार. ठरलं तर मग ह्या कार्यक्रमामध्ये आज आपण पाहत आहोत, अर्जुन डबा खात नसतो. चैतन्य त्याला आग्रह करत असतो तरीही तो नकार देत असतो. मग त्याचं कारण अर्जुनला चैतन्य विचारू लागतो, काय झालं आहे, तू का डबा खात नाही? तेव्हा तो टाळाटाळ करत असतो, काहीही उत्तर देत नाही. अरे तू खा, मला नाही भूक असंही म्हणू लागतो. चैतन्य म्हणतो, तू तर सकाळपासून काहीच खाल्लेलं नाही, नाश्ताही केलेला नाही. याचा अर्थ ज्या बायका जसा उपवास करतात तसा तू तुझ्या बायकोसाठी उपवास केलेला दिसतोय. मग त्याला तो चिडवायला सुरुवात करतो. बरोबर ना मी बोललेलो? ते ऐकल्यानंतर अर्जुन हसायला लागतो. अगोदर नाही नाही म्हणतो, मग खरं काही सांगू लागतो, हो केला आहे उपवास. इकडे सायली हे या तिच्या डायरीत लिहित असते की अर्जुन सरांनी आज माझ्यासोबत पूजा केली, मला खूप बरं वाटलं, खूप छान वाटत आहे आणि माझा हा अनुभव मला खूप आवडला आहे, असंही ती त्या डायरीत लिहू लागते. इकडे चैतन्य कौतुक करत असतो दोघांच्या प्रेमाचं. दोघांनी एकमेकांसाठी उपवास केलेला असतो याचं त्याला कौतुक वाटत असतो. आणि मग चैतन्य विचारतो, तू कधी सांगणार आहे सायलीला की तू तिच्यावर प्रेम करतो? तेव्हा तो म्हणतो, मधुभाऊ सुटल्याशिवाय मी तिला सांगू शकणार नाही. तेव्हा आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपेल, त्याच्यानंतर मी माझ्या मनातली गोष्ट तिला सांगणार आहे आणि तिला सांगेल मला सोडून कधीच कुठे जाऊ नको. चैतन्य त्याला मग चिडवायला लागतो, हो ना, मग तुम्ही म्हातारे होईपर्यंत सोबत वटपौर्णिमा पूजा कराल. असं म्हटल्यानंतर अर्जुन म्हणतो, एक काम कर, तू आता पोटभर जेवण कर, माझाही डबा संपव, डबा संपला पाहिजे हां. इकडे सायली प्रेमाने सगळं काही तिच्या डायरीत लिहित असते. वटपौर्णिमेची पूजा आज गुरुजींनी सांगितली म्हणून आम्ही दोघांनी एकत्र केली, मला खूप बरं वाटत आहे, असंही ती लिहित असते. कोणास ठाऊक मला माझं प्रेम कधी सा सांगता येईल का अर्जुनला, असंही ती त्या डायरीत लिहू लिहित असते. आणि मग ती प्रत्येक गोष्ट त्या डायरीत तिच्या मनातली पटापटा लिहू लागते. तिच्या प्रेमाची सगळी कहाणी त्यात तिने लिहिली. इकडे अर्जुनलाही खूप छान वाटत असतं आणि चैतन्य चिडवत असतो, अरे तुम्ही शंभर वर्षाचे व्हाल तेव्हा कसे दिसाल दोघंजण वटपौर्णिमाची पूजा करताना. अर्जुन सगळं काही इमॅजिन करत असतो. चैतन्यमध्येच छानशी कॉमेडी करतो आणि मग सगळेजण तिथे हसायला लागतात. आणि चैतन्यही म्हणतो, बघ मी तेव्हाही तिला सांगेल का तुझा नवरा किती तुझ्यावर प्रेम करतो, तुझ्यासाठी त्याने उपवास केला, इतकी वर्ष करत आहात, म्हातारे झाले तरी सोबतच पूजा करतात, असं म्हणत त्याला चिडवू लागतो. मग अर्जुन म्हणतो, एक काम कर, तू दोन्ही डबे खा, जर दोन्ही डबे संपवले नाही तर तुला मी रागवेल हं, पटपट हे सगळं काही संपवायचं. तो म्हणतो, मला नाही खाल्लं जाणार एवढं जेवण. मग तो म्हणतो, हा मी सुरेशला बोलवतो. मग लगेचच चैतन्य म्हणतो, बरं देतो मी माझा बळी, तुमच्या दोघांच्या प्रेमासाठी मी दोन डब्बे खाऊन माझा बळी देत आहे, असं म्हणत तो ते डबे खायला होकार देतो. अर्जुन म्हणतो, जरा तोंड कमी चालव आणि हात जास्त चालव, पटापटा हे जेवण संपवायचं आणि कुणाला सांगायचं नाही की दोन्ही डबे तू खाल्लेले आहे, अशी दमही देतो. इकडे चैतन्य सायलीला खूप छान वाटत असतं. ती कधीतरी सायली मिसेस अर्जुन अशी तिचं नाव सांगेल. अर्जुनच्या नावाचं ती कुंकू लावतेच.
इकडे साक्षीलाही एक मोठी बातमी द्यायची असते प्रियाला आणि नागराजला. त्यांना एक मोठा पुरावा हाती आलेला आहे. आता ते विचारत आहे काय झालं आहे, तू एवढी खुश का आहे? आणि लगेचच प्रिया म्हणते खरंच तू जे काम केलं आहे ते खूप छान आहे आणि त्याच्यामुळे अर्जुन इतका मोठ्या प्रॉब्लेममध्ये आला आहे ते पाहून मला तर इतका आनंद होत आहे असं प्रिया बोलू लागते. तेव्हा साक्षी म्हणते तुला तर अजून मी काय काय दाखवणार आहे, उद्या तर त्या दोघांवरती मोठा बॉम्बच टाकणार आहे. म्हणजे काय गं असं विचारल्यानंतर ती काही उत्तर देत नाही, टाळाटाळ करते. प्रियाला नागराजला खूप खुदबुद असते, ते सारखं विचारत असतात म्हणजे तू नक्की काय करणार आहे, तुझा प्लॅन आम्हाला सांग ना. पण साक्षी काही त्यांना प्लॅन सांगत नाही. ती म्हणते उद्या तुम्हाला कळेलच काय घडणार आहे. पण ते तिघंजणं काय बोलतात, त्यांच्यामध्ये काय चर्चा चालू आहे, रविराज सर, अर्जुन, चैतन्य ते तुमच्या घरातच राहतात, तेव्हा ती सगळी माहिती काढायची आणि माझ्यापर्यंत पोचवायची. केसमध्ये काय काय घडतंय ते सगळं डिटेल तुम्ही मला देत राहायचं. प्रिया म्हणते हो मी बाबा असं म्हटल्यानंतर बाबा सगळं काही मला सांगतात आणि मी ते सगळं काही तुझ्याकडे माहिती शेअर करून टाकेल असंही मोठ्या रुबाबात प्रिया सांगू लागते. तेव्हा साक्षी म्हणते मला त्या अर्जुनच्या चेहऱ्यावरती ते बघायचं आहे, घाबरायचं दृश्य. जेव्हा कोर्टाची नोटीस मला यायची तेव्हा मी किती कशी घाबरायची, उद्या काय होईल तसं वाटायचं, तसंच त्याच्या चेहऱ्यावर मला पाहायचं आहे. इकडे सायलीला स्वयंपाक करायचा असतो, तो कल्पनाला विचारू लागते काय बनवूया, तेव्हा ती म्हणते यांच्यासाठी खीर पटकन बनवू का, त्यांना खूप आवडते, मग ते दोन घास जास्त खातील, कोर्टामध्ये सध्या इतकं काय काय चालू आहे, टेन्शनचं वातावरण आहे ऑफिसमध्ये, मग त्यांना त्यांच्या आवडीचं जेवण दिलं की छान वाटेल. लगेच कल्पना चिडवू लागते आणि विमल म्हणते थांबा मी आलेच. मग असं म्हणत ती लगेच दृष्ट काढायला मीठ मिरची घेऊन सायलीची दृष्ट काढू लागते आणि आल्या गेल्याची घरच्यांची सगळ्यांची दृष्ट निघू दे असं म्हणत छानशी तिची दृष्ट काढते. ती मीठ मिरची तव्यावर टाकते आणि धूर झाल्यानंतर तो तवा ती बाहेर नेऊन ठेवत असते दृष्ट उतरण्यासाठी. सगळेजण रागवत असतात, हा काय धूर धूर केला आहे म्हणून सगळ्या घरात खोकलाही होत असतो. तितक्यात अर्जुनही येतो आणि हे कसलं आहे धूर झाला आहे, ठसका झाला आहे म्हणून विचारू लागतो. मग कल्पना म्हणते अरे आज ना सायलीची दृष्ट काढली आहे विमलनी, तिला दृष्ट लागू नये म्हणून म्हणून हा धूर झाला आहे. मग सायली लगेच त्या दोघांसाठी पाण्याचे ग्लास भरू लागतात. अर्जुनला खूप छान वाटत असतं. मग सायली त्याच्याकडे पाण्याचा ग्लास घेऊन येत असतानाच ती बघते की अर्जुनचा चेहरा इतका उतरलेला दिसतोय, डोळेही बंद होत असतात. मग ती जोरात ओरडते, अहो काय झालं ते असं म्हणता म्हणताच तो जमिनीवर कोसळतो आणि पटकन त्याला सायली पकडते आणि त्याच्या त्याचा चेहरा मांडीवर धरते आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करू लागतात. सगळेजण घाबरलेले असतात. अर्जुन अर्जुन सगळेजण हाक मारू लागतात, काय झालं अर्जुनला. अश्विनलाही पटकन बोलवून घेतात. अश्विन आणि सगळेजण त्याला मग शुद्धीवर आणतात, पाण्यात शिंपडा देतात आणि सायलीच्या हातून पाणी पिऊन अर्जुन जरा शुद्धीवर येतो, त्याला चांगलं वाटतं. अस्मिता म्हणते नेमकं काय झालं असेल, अशी अचानक तब्येत कशी बिघडली म्हणून ती सगळ्यांसमोर प्रश्न करू लागते. अर्जुनला थोडं बरं वाटतं, तो म्हणतो मला काही झालेलं नाही, मी एकदम ऑलराईट आहे असं म्हटल्यानंतर लगेच त्याला सोप्यावर बसवतात.
मग अश्विन विचारू लागतो, सगळं तर व्यवस्थित आहे, ताप वगैरेही काय आलेला नाही आहे, बहुतेक याची ना बी पी लो झाली असावी म्हणून याला ताप चक्कर आल्यासारखं झालं असेल असं अश्विन सांगू लागतो. तो प्रश्न करतो, दादा नक्की काही स्ट्रेस तर नाही ना तुला, तुझी तब्येत बरी तर आहे ना? आणि चैतन्य एकदम जसं काही त्याला काही माहितीच नाही असं चेहरा करून तिथे उभा असतो. सायली चैतन्यकडे बघते, अर्जुनकडे बघते, काय प्रॉब्लेम आहे तिला समजेना म्हणून ती दोघांकडे पाहत असते. दोघांचाही चेहरा काहीतरी लपवत आहे असं दिसत असतो. अर्जुनला टेन्शन येतं, आता कसं सांगायचं, पण चैतन्य कुणाला काही सांगत नाही. तो ती त्याच्याकडे गपचूप पाहत असतो का ते दोघं एकमेकांना खानाखुणा करत असतात. तेव्हा चैतन्याला सायली म्हणते, तुम्ही दोघंही तोंड हातपाय धुवून घ्या, मी तुमच्यासाठी काहीतरी गोड बनवते, मग तुम्हाला बरं वाटेल. चैतन्य म्हणतो, मी तर काहीच खाणार नाही, माझं पोट खूप भरलेलं आहे. का भरलं आहे विचारल्यानंतर तो सांगतो, मी दोन डबे खाल्ले म्हणून माझा पोट भरलेलं आहे. अस्मिता म्हणते, दोन डबे, अर्जुनचा डबा तू का खाल्लास रे? असं म्हटल्यानंतर तो सांगू लागतो, आज ना साहेबांनी उपवास केला आहे सायलीसाठी वटपौर्णिमेचा, म्हणून मला ते दोन डबे संपवावं लागले. असं म्हटल्यानंतर सगळा हस्याच पिकतो. कल्पना तर म्हणते, अरे देवा, तुम्ही दोघंजणं प्रेमात आहे मला माहिती आहे, पण अर्जुन तू तर आज थक्कच करून टाकलं, तुझं इतकं प्रेम बायकोवरती, बापरे, बायकोसाठी निर्जली उपवास, एक पाण्याचा थेंबही पिलेला नाही असं चैतन्य सांगू लागतो. अर्जुन त्याला खुणवत असतो, नको सांगू, पण त्याने सांगितल्यानंतर आता त्याला सगळेजण घरातले कौतुक करताय आणि त्याला खूप शरम आल्यासारखं होऊ लागतं. तो मान खाली घालून गालातली गालात हसू लागतो. चैतन्यही सांगतो, अरे नक्की याला काय झालंय बघ, त्याचे गालही कसे लाल झाले आहे, कोणता आजार आहे त्याचा विलाज तरी कर. अश्विन लगेच चेक करतो आणि म्हणतो, याला ना लवेरिया म्हणत्या, याच्यावरती अजून संशोधन चालू आहे, याच्यावर कुठलाही इलाज अजून डॉक्टरांना सापडलेला नाही लवेरिया आजाराचा. असं म्हटल्यानंतर अर्जुन त्याला म्हणतो, गप्प बस रे. मग लगेच प्रताप म्हणतात, तुम्ही माझी गोची केली हां, तुमच्यामुळे आता मला पुढच्या वर्षी उपवास धरावा लागेल अर्जुन सर. असं म्हटल्यानंतर सगळेजण हसू लागतात अर्जुनला. मग तितक्यात कल्पना म्हणते, तू माझ्या मुलाला चिडवू नको जास्त, तू जेव्हा प्रेमात पडशील ना तेव्हा बघू आम्ही मग काय होतंय. असं म्हटल्यानंतर लगेचच चैतन्याचा चेहराच पडून जातो, त्याच्या चेहऱ्या चेहऱ्यावरचा रंगच उडून जातो. नकळतपणे कल्पनाच्या तोंडून ते गोष्ट निघाली, पण आता सगळ्यांना कानपटल्यासारखं होऊ लागतं आणि चैतन्यालाही खूप वाईट वाटत असतं, त्याचे डोळेही भरून येतात. मग सायली ती परिस्थिती निवळण्यासाठी ती लगेच म्हणते, चला चला सगळ्यांनी तोंड हातपाय धुवा, मी छान जेवायला वाढते. इकडे रविराजला फोन आलेला आहे आणि त्या फोनवरचं बोलणं ऐकून त्याला खूप शॉक बसलेला असतो. तितक्यात तिथे प्रिया येते. लगेच प्रिया तिच्या बाबांकडे जाते. बाबांना म्हणू लागते, बाबा काय झालं, तुम्ही इतके टेन्शनमध्ये का दिसताय, काही झालं आहे का, मला सांगा, माझ्याशी सांगितल्याने तुमचं दुःख हलकं होईल. हल्ली आई गेल्यापासून तुम्ही खूप टेन्शनमध्ये असतात, मला जाणवतं, मला खूप टेन्शन येतं बाबा. तेव्हा तो म्हणतो, मी काही पहिल्यांदाच वकील झालेलो नाही आणि पहिल्यांदा प्रॅक्टिसही करत नाही, मला ह्या सगळ्या गोष्टींची सवय आहे आणि आमच्या प्रोफेशनमध्ये आप आमचं सिक्रेट कुणाला सांगायचं नसतं, अगदी घरामध्ये सुद्धा. त्यामुळे तू माझं टेन्शन घेऊ नको, तू फक्त तुझ्या अभ्यासावरती लक्ष दे आणि माझ्या गोष्टींमध्ये तू तोंडही घालू नको, असंही छान माहिती आता रविराजने प्रियाला सांगितलेली असते. प्रिया म्हणते, जर मी साक्षीला काय झालंय चाललंय हे सांगितलं नाही तर ती माझा तिकडे जीव घेईल. इकडे छान जेवण झालं म्हणून अर्जुन सायलीचं कौतुक करत असतो. मग तो म्हणतो, मला माहीतच नव्हतं आजपर्यंत उपवास सोडण्यासाठी काहीतरी गोडधोड खावं लागतं. खूप छान जेवण बनवलं होतं तुम्ही, मला आजचं जेवण खूप आवडलं. तेव्हा सायली त्याच्याजवळ जाते आणि म्हणते, तुम्हाला एक खरंच विचारू, तुम्ही उपवास का केला होता, तोही निर्जली वटपौर्णिमेचा? असं विचारल्यानंतर चेतन अर्जुनला खूप टेन्शन येतं, काय उत्तर द्यावं काही सुचेना. तो डोक्याला हात लावतो, आता काय समजवू म्हणून लगेच तितक्यात त्याला फोन येतो. सरांचा फोन का केला आहे सिनियरनी फोन, असं म्हणत तो लगेच फोन उचलतो. हॅलो म्हटल्या म्हटल्या सर तिकडनं सांगू लागतात, महिपतच्या केसची उद्या अर्जंट हिअरिंग बोलवली आहे. आणि हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. काय? लगेच रविराज सांगू लागतात की त्यांनी अर्जंटमध्ये हिअरिंग मागून घेतली आहे, याचा अर्थ ते उद्या काहीतरी गडबड करणार. अर्जुन म्हणतो, मला तर कोणीच काही नोटीसही पाठवली नाही. रविराज सर म्हणतात, तुला बार काउन्सिलिंग चालू आहे ना, म्हणून तुला आता या गोष्टीची नोटीस येणार नाही, मला आली आहे आणि तुला कोर्टामध्ये एंट्रीही नाही. तेव्हा तो म्हणतो, मला तिथे ऐकायचं आहे काय चाललं आहे. तो म्हणतो, कोर्टाच्या आवारात तू राहू शकतो पण आतमध्ये तुला परवानगी नाही, त्यामुळे तुला यायचं असेल तर तुला बाहेरच राहावं लागेल, आतमध्ये कोणीही तुला येऊ देणार नाही, असं सरांनी सांग सांगितल्यानंतर अर्जुनला खूप राग आलेला असतो. सायली त्याला विचारत असते काय झालं, तेव्हा तो सांगू लागतो, महिपतला उद्या हेअरिंगला बोलवलेलं आहे, अर्जंट हेअरिंग त्यांनी बोलवले आहे, याचा अर्थ ते जामिनावर सुटण्याची शक्यता आहे असंही तो सांगू लागतो. आपण केलेल्या इतक्या दिवसाच्या मेहनतीवर पाणी फिरवणार असंही मला वाटतंय. मग सायलीलाही टेन्शन येतं, आता काय करायचं म्हणून सायली त्याला विचारू लागते. पुढील भागात आपल्याला असंही पाहायला मिळेल, कोर्टाच्या आवारात अर्जुनला जाऊ दिले जात नाही. साक्षी म्हणते, आम्ही तर जाऊ शकतो ना, कारण आम्ही काही खोटे पुरावे कोणासमोर साजरे केलेले नाही, असं म्हणत ती लगेच अर्जुनला टोमणं मारते आणि अर्जुन तिच्याकडे रागारागाने पाहू लागतो. आणि मग लगेच महिपत म्हणतो, मेलेल्या माणसाला अजून किती मारशील गं पोरी, आधीच तो अर्धमेले झालेला आहे, असं म्हणत त्याला तोही टोमणं मारतो. पुढे जे काय होणार ते पाहणं खरंच खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. बेल आयकॉन घंटी वाजवायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत नवनवीन video ची अपडेट आम्ही लवकरात लवकर पोचवू शकू. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा भाग हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा हं. तेव्हा आपण पुढील भागामध्ये पुन्हा भेटू. बेल आयकॉन घंटी घंटी वाजवा, कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.